नमस्कार, माझं नाव संजय मारुती विधाते. मी येवला ना जिल्हा नाशिक येथून आलो आहे आणि आम्ही येवल्याचे पैठणी म्हणजे सगळे सगळीकडे प्रसिद्ध आहे आणि आम्ही पैठणीचाच व्यवसाय करतो. मला आम्ही मंगळग्रह मंदिराबद्दल बरंचसं ऐकलं होतं, पण कधी येण्याचा योग नव्हता आला. पण आज आम्ही चार आम्ही पाच जण मिळून असं ठरवलं की मंगळवारच्या दिवशी आपण मंगळग्रह मंदिराला भेट देऊया. आणि मंगळग्रह मंदिराला भेट देण्यासाठी आम्ही सकाळी सकाळी आज आलो, तर पार्किंग पासून तिथे अगदी पार्किंगची इतकी सुंदर व्यवस्था आहे आणि अगदी फ्री आहे. तिथे पण अगदी सिक्युरिटी गार्ड व्यवस्थित गाड्या लावल्या जातात. आणि पुढे आतमध्ये आल्यानंतर आम्हाला अभिषेक करण्याची इच्छा होती, तर इथे आल्यानंतर इथले जे सेवेकरी होते, कुलकर्णी सर होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही ऑनलाईन बुकिंग करा, तुमचं झटपट बुकिंग होईल. एक दोन मिनिटात फक्त बुकिंग होतं आणि आठशे दहा रुपये अभिषेकाची पावती आहे, ती पावती घेतली आणि आम्हाला लगेच हॉलमध्ये एंट्री मिळाली. आणि तिथे इतकी सुंदर पूजा अभिषेक केला गेला आणि अगदी प्रत्येक शब्दान शब्द आम्हाला समजला. आणि त्या गुरुजींनी इतकी सुंदर पूजा सांगितली की आज ती पूजा आजपर्यंत आम्ही अशी कधी केली पण नव्हती. आज पहिल्यांदाच आम्ही अशी पूजा केली आहे. आतापर्यंत बरेच अभिषेक केले असतील, पण ह्या पद्धतीने अभिषेक आजपर्यंत कोणी केला नव्हता. या ठिकाणी इतकं सुंदर वाटलं. आणि अभिषेक झाल्यानंतर आम्ही इथे त्रेसष्ट रुपयात अगदी पूर्ण पोटभर असं जेवण आहे. अगदी शुद्ध तुपातलं, शुद्ध गावरान तुपातलं, शेंगदाणा तेलात केलेली भाजी, डाळ भात, उसळ, डाळबट्टी आणि गुळातली जिलेबी. विशेष म्हणजे गुळातली जिलेबी इतकी सुंदर होती की आमचं मनसोक्त असं पोटभर जेवणही झालं आहे. आणि आता आम्ही इथून पुढे आमच्या पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. धन्यवाद.
माझं नाव संजीव रघुवंशी, मी नंदुरबारहून आहे. माझा व्यवसाय शेतीचा आहे आणि इथली पूजा, इथला महाप्रसाद एकदम उत्कृष्ट आहे. व्यवस्था वगैरे एवढी छान होती की मन अगदी प्रसन्न होऊन गेलं इथे येऊन.